नमस्कार, मी वर्षा घेऊन आले नवीन व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी. आजचा आपला टॉपिक आहे डिजिटल व्यसन.
कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविन्दं, प्रभाते करदर्शनम्.
मंत्र म्हणून कधी काळी आमच्या दिवसाची सुरुवात होत असायची, परंतु आता कराग्रे वसते मोबाईल, मोबाईलमध्ये व्हॉट्सअप असते आणि व्हॉट्सअप उघडलं की चॅटिंग सुरू होते आणि आमच्या दिवसाची सुरुवात होते. परंतु केवळ व्हॉट्सअपच नाही तर Twitter, Insta, Facebook, Telegram, Snapchat, ShareChat आणि यूट्यूब, एक्स असे किती ॲप्स सांगू. रोज सकाळी हातात मोबाईल घ्यायचा आणि ॲप्स सुरू करायचे आणि त्या चॅटिंगमध्ये भरपूर वेळ असा वाया घालवायचा आणि याच्याने आपल्याला डिजिटल व्यसन लागलेलं आहे. आता व्यसन हे फक्त काही दारू, सिगारेट, तंबाखू यांचंच असतं असं नाही. व्यसन कुठलीही सवय जी अतिरेक तिचा झाला आणि तिचा शरीरावर, मनावर वाईट परिणाम दिसू लागला की ते व्यसनात तिचं रूपांतर होत असतं. आणि आजकाल सगळ्यांनाच डिजिटल व्यसन लागलं आहे, तर तुम्हालाही डिजिटल व्यसन लागलं आहे का? तर यावरती आज आपण बोलणार आहोत. 6 महिन्यांचं बाळ असेल ना तर त्यालासुद्धा डिजिटल व्यसन आपण लावलेलं आहे. ते काही बाळ मोबाईल घेऊन जन्माला आलेलं नाही आहे, परंतु आपण त्याला सवय लावलेली आहे. ते सुद्धा जेवताना सुद्धा त्याला मोबाईल लागतो मग आणि रडत जर असेल आणि मोबाईल लावला, मोबाईलवर गाणी लावली तर ते शांत होतं. म्हणजे 6 महिन्याच्या बाळापासून वयोवृद्धांपर्यंत सर्वांनाच हे डिजिटल व्यसन लागलेलं आहे. त्यानंतर 3 ते 6 वयोगटातील जे मुलं मुली आहेत तर त्यांना तर मोबाईलशिवाय जेवणच जात नाही. म्हणजे मोबाईल एकीकडे लागतो त्यांना आणि एकीकडे घास, मग ते काय खाताय काय नाही हे याच्याकडे त्यांचं अजिबात लक्ष नसतं. आणि त्या खाण्याला माइंडलेस खाणं असं म्हणतात की ते जे खाण्यामुळे फक्त पोट भरण्याचं काम होतं, पोषण मात्र होत नाही. कारण काय, लहान मुलांना हे मोबाईलचं व्यसन जे लागलेलं आहे तर त्याचं कारण काय, तर पहिलं कारण जे आहे विभक्त कुटुंब पद्धती. पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती, घरात 5-5, 7-7, 8-8 मुलं असायची, खेळायला त्यांना कंपनी असायची, घरात आजी आजोबा असायचे. म्हणजे आईवडील जरी कामानिमित्त बाहेर गेले तरी ते मुलं आईवडिलांकडे, आजी आजोबांकडे सुरक्षित असायचे. आता तसं राहिलेलं नाही. आता विभक्त कुटुंब पद्धती, घरात 2 किंवा 3च व्यक्ती असतात आणि आईवडील जर दोघंही नोकरी करणारे असतील तर ते मूल एकटं मग फील करत असतं, एकाकीपणाची भावना त्याच्यात येत असते. मग ते कुठेतरी मग या व्हर्च्युअल जगामध्ये आसरा शोधत असतं. मग ते टॅबवरती व्हिडिओ बघणं, व्हिडिओ गेम्स खेळणं, TV बघणं. मग आपणच त्याला त्या ॲक्सेसरीज देत असतो की आता वेळ नाही, मूल म्हणतं माझ्याशी खेळा, परंतु आपल्याला वेळ नसतो. मग आपण म्हणतो जा TV बघ, टॅब बघ, काहीतरी व्हिडिओ बघ, व्हिडिओ गेम खेळ, असं मग आपणच त्याला ती सवय लावून दिलेली असते. तर विभक्त कुटुंब पद्धती हे एक डिजिटल व्यसन लागण्यामागचं एक मोठं कारण आहे असं म्हणतात. त्यानंतर जे टीनेजर्स असतात त्यांना पण या ऑनलाईन व्यसनाचा विळखा पडतो. बघा, ते धड मोठे नसतात आणि लहानही नसतात. आईवडील काय सांगतात याकडे त्यांचं अजिबात लक्ष नसतं. आणि जे आपल्या मित्रमैत्रिणी किंवा जे डिजिटल जग, जे व्हर्च्युअल जग आहे तेच त्यांना खरं वाटत असतं. आणि त्यांना या हळूहळू या डिजिटल इक्विपमेंट्सची, ॲक्सेसरीजची सवय होत जाते आणि त्याचं रूपांतर पुढे व्यसनात होत जातं. आणि मग मित्राने आयफोन घेतला मग मला पण पाहिजे, मित्राने अमुक अमुक व्हिडिओ गेम घेतला किंवा तसा हेडफोन घेतला मग मला पण तो पाहिजे, असं आईवडिलांकडे हट्ट करतात. आणि काही आईवडील जे असतात तर त्यांची आर्थिक परिस्थिती नसते, परंतु मुलांच्या हट्टापायी ते त्यांना ते घेऊन देत असतात. मित्राकडे स्मार्ट वॉच आहे मग माझ्याकडे पण पाहिजे, मित्राकडे आयफोन आहे मग माझ्याकडे पण पाहिजे, त्याने अमुक तमुक हेडफोन घेतला मग मला पाहिजे, ब्लूटूथ घेतलं, असं मग हे जे टीनेजर्स असतात ना आईवडिलांकडे हट्ट करत बसतात. कधी कधी आईवडिलांची परिस्थिती नसते तरी पण मुलं हट्ट करत असतात की आम्हाला हे महागडे ॲक्सेसरीज द्या म्हणून. आणि मग कधी कधी आईवडील त्या मुलांच्या हट्टापुढे हतबल होतात आणि परिस्थिती नसतानासुद्धा त्यांना महागडे मोबाईल, टॅब्स, अजून काय काय ॲक्सेसरीज असतील त्या उपलब्ध करून दिल्या जातात. आणि कधी कधी काय होतं की जर या वस्तू मिळाल्या नाहीत तर हे मुलं चोरीसुद्धा करतात. म्हणजे वाईट वळणसुद्धा त्यांना या डिजिटल व्यसनापायी लागलेले आहेत. आणि काही मुलं हिंसक बनतात की जर मला ही अमुक वस्तू मिळाली नाही तर मी आत्महत्या करेन, मी माझे नसच कापून घेईल किंवा असं धमक्या देतात आणि किंबहुना करतातसुद्धा काही जणं. त्यामुळे हे डिजिटल व्यसन जे लागलेलं आहे ते अतिशय वाईट. वॉच नाही मिळाला किंवा चांगला मोबाईल नाही मिळाला तर काय होणार आहे? हवा येणं बंद होईल की तुमचं जेवण बंद होईल की तुमचं श्वासोच्छ्वास बंद होईल? यापैकी काहीच होणार नाही आहे. तुम्ही जसे आहात तसे चांगले आहात आणि उगाच आईवडिलांना त्रास देऊन आणि त्या जे व्हर्च्युअल लाईफ आहे त्यामध्ये तुम्ही आनंद शोधतो, क्षणिक आनंद आहे, परंतु आईवडिलांचं डोळ्यातलं सुख हे जे आहे ना ते खरोखर तुम्हाला शेवटपर्यंत आनंद आहे. आणि कुठल्याच आईवडिलांना वाटत नाही की आपला मुलगा मुलगी ही वाईट वळणाला लागावं, त्याचं वाईट व्हावं, असं कुठल्याच आईवडील विचार करत नाही. आईवडील जे आपल्याला सांगतात ते 100% खरं असतं. त्यामुळे मग आपण का मित्रांच्या आणि मैत्रिणींच्या मागे लागतो आणि ह्या डिजिटल व्यसनांच्या मागे आपण का लागतो? तर आता हे झालं टीनेजर्सच्या बाबतीत. तर गृहिणीसुद्धा या ऑनलाईन विळख्यात, डिजिटल व्यसनांच्या विळख्यात अडकलेल्या आहेत. तर ते कसं? तर मग माझ्या आवडीची सिरियल लागणार आहे, मग मी पटकन टीव्हीचा रिमोट मी कोणाला देणारच नाही, रिमोटच घेऊन ठेवेल. मग मी स्वयंपाक हा सिरियल संपल्यानंतर करेल किंवा सिरियल सुरू होण्याच्या आत स्वयंपाक करून घेईल आणि मग पूर्ण सिरियल झाल्यानंतर मग थंड जेवण मी जेवत बसणार. घरच्यांना पण मग जेवणाच्या वेळा त्या सिरियलनुसार ठरवल्या जातात. मग असं असतं. मग जेवण एक तर आधीच शिजवलेलं असतं, मग थंड झाल्यावर सर्वजण खातात किंवा नंतर उशिरा, म्हणजे जेवणाच्या वेळासुद्धा तुम्ही त्या TV सिरियलच्या टाईमटेबलनुसार. आणि जर कधी मिस झालीच सिरियल तर मग मोबाईलमध्ये पण ॲप्स आहेतच प्रत्येक चॅनलचे आणि मग त्याच्यावरती तो रिकॅप तुम्ही बघून घेणार की अमुक सिरियलमध्ये काय झालं. आणि कधी कधी तर इतक्या त्या सिरियलमध्ये डुबलेल्या असतात त्या की समोरची जी नायिका आहे तिच्या जागी स्वतःला बघतात आणि ती रडायला लागली तर ह्या पण रडायला लागतात, म्हणजे विकतचं दुःख घेत बसतात. आणि या निर्जीव वस्तूंपायी आपण सजीव माणसांना दुखावत चाललो आहे. आपली प्रेमाची जवळची जी माणसं आहेत त्यांना आपण दुखावतो हे आपल्या लक्षातच येत नाही आहे. जर तुम्हाला कुठलं तुमच्यावरती संकट आलं, वाईट परिस्थितीत तुम्ही असाल तर हे निर्जीव वस्तू तुमची काही एक मदत करू शकणार नाही. जे तुमची प्रेमाची माणसं आहेत, जवळची माणसं आहेत ते तुमच्या मदतीसाठी धावणार आहेत. त्यामुळे या माणसांना कधी गमावू नका. आणि आपले आईवडील जे सांगतायत तर ते, आणि गृहिणीच का तर हाय प्रोफाईल उच्च शिक्षित ज्यांना आपण म्हणतो त्यासुद्धा या ऑनलाईन विळख्यामध्ये अडकलेल्या आहेत. आता एक उदाहरण मी तुम्हाला सांगते की एक IT कंपनीत एक तरुणी चांगल्या पदावरती नोकरीला होती आणि तिचं ऑनलाईन एका मुलाशी मैत्री झाली आणि तिने त्याला कधी बघितलेलं नव्हतं, त्याने पण तिला कधी बघितलेलं नव्हतं. फक्त चॅटिंगच्या माध्यमातून ते एकमेकांशी कनेक्टेड होते. आणि त्याने तिला सांगितलं की मी परदेशात असतो, तिथे चांगली नोकरी करतोय वगैरे असं, आणि तो लवकरच भारतात येणार आहे असं सांगितलं. आणि काही दिवसातच त्याने मी इंडियात आलेलो आहे आणि खूप साऱ्या वस्तू मी तुझ्यासाठी आणलेल्या आहे, परंतु मला इथे एअरपोर्टवरून काही फॉर्मॅलिटीज पूर्ण करायच्या आहेत आणि त्या फॉर्मॅलिटीज पूर्ण केल्यानंतरच त्या वस्तू मला ताब्यात मिळणार आहेत आणि त्यासाठी मला इंडियन करन्सी लागणार आहे. मी जे आणले ती फॉरेन करन्सी आहे आणि मला आता पैशांची खूप गरज आहे आणि जर तू तुझ्या अकाउंटमधले पैसे मला ट्रान्सफर केले तर मग या सर्व वस्तू मला मिळतील आणि मी तर तुझ्यासाठी घेऊन येईल, असं त्याने त्या मुलीला मेसेज केला. तर त्या मुलीने कुठलाही विचार न करता क्षणार्धात ती त्या मुलाने जे अकाउंट डिटेल्स पाठवलेले होते तिने तिच्या अकाउंटमधले सगळे पैसे त्या अकाउंटवरती ट्रान्सफर केले. आणि जसे त्या अकाउंटला त्याला पैसे मिळाले त्याने त्या मुलीचा मोबाईल ब्लॉक केला, तो नंबर डिलीट केला आणि त्या मुलीचे पैसे सर्व वाया गेले. नंतर त्या मुलीला पश्चाताप करण्याशिवाय दुसरं काहीही तिच्या हातात लागलं नाही. कारण या डिजिटल व्यसनाचे किती सारे दुष्परिणाम आहेत. आपण वाचन विसरलोय. वाचन तर आजकालच्या पिढीला फक्त परीक्षेत पास होण्यापुरतंच वाचन करायचं असतं एवढंच माहिती आहे. आपण लिखाण विसरलो आहे, आपण एक्सरसाइज व्यायाम करणं विसरलो आहे, आपण निवांत असं शांत संगीत ऐकायचं पण विसरलो आहे. आपण फक्त या डिजिटल व्यसनांमध्ये इतकं अडकत चाललो आहे की आपण स्वतःच स्वतःला विसरत चाललो आहे. आपण आपलं मन, मेंदू, मनगट सगळं काही आपण हरवून बसलेलो आहोत. हे जे डिजिटल व्यसन आहे ते आपल्या मनाचा ताबा घेतात, त्यानंतर आपल्या मेंदूचा ताबा घेतात, आपली विचार करण्याची क्षमतासुद्धा खुंटत चाललेली आहे. आपण 2 मिनिट कोणाशी कम्युनिकेट करू शकत नाही. ऑनलाईन आपण तासभर चॅटिंग करत असाल, परंतु आपल्याला अनोळखी व्यक्तीशी किंवा आपल्याच नातेवाईकांशी जर सांगितलं की 2 मिनिटचा आणि थोडंसं बोल, तर आपण तिथे कम्युनिकेट करू शकत नाही, त्यांच्याशी बोलू शकत नाही.
इतकं या डिजिटल व्यसनांमध्ये आपण अडकत चाललेलो आहोत. तर या डिजिटल व्यसनातून बाहेर कसं पडायचं हे आपण बघणार आहोत पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि डिजिटल व्यसनांचे अजून काय काय दुष्परिणाम आहेत ते देखील मला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.